सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर एक दादा बेळगाववरून आलेत, त्यांच्या शॉपच्या व्यवसायासाठी चांगला चालावा तुम्ही प्रार्थना करा. आणि कसं असतं, प्रत्येक वेळेस सगळेजण व्हिडिओ बघतात असं काही नाही, कारण काही जेंट्स वर्ग आहे फक्त रिव्ह्यू अनुभव बघतात, पण त्यांना पूर्ण माहिती मार्गदर्शन नसतं. तर मी आज तुम्हाला बघा थोडक्यात पॅरेट स्टोन तुमच्या शॉपमध्ये कशा प्रकारे ठेवायचं, कारण पॅरेट हा स्टोन लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी मदत करतो आणि तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला प्रगती देतो, सक्सेस देतो, यश देतो. तर आता कशा प्रकारे सेवा करावी मी दादांना सांगते. लक्ष्मीचा फोटो आणा. आता बघा इथं डिश घेतली, पुढे वळा. पुढे येतो. तर बघा अशा प्रकारे तुमच्या शॉपमध्ये तुम्हाला एखादी डिश घ्यायची आहे. तुमच्या जे काही नाणे आहेत, पैसे एक रुपया पाच रुपया जे काही कॉईन असतील ते कॉईन ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत बरं का तुम्हाला. आणि त्यासोबत बघा अष्टलक्ष्मी फ्रेम किंवा लक्ष्मी माता कमळाचे तुम्ही ठेवू शकता, दोन्हीपैकी एक चालतंय किंवा दोन्ही ठेवू शकताय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जेव्हा बघा मला नवीन शॉपच्या ओपनिंगचं इन्व्हिटेशन असतं तेव्हा मी स्वतः त्यांच्या शॉपला जाऊन पूजाविधी करून त्यांना देते. जसं की नवीन व्यवसाय टाकलाय किंवा काही व्यवसाय चालत नाहीये, तुमच्या हातून पूजा करा, तर आसपास असेल तर त्या ज्यांच्याकडे शक्य आहे मला जाणं, मी त्यांच्याकडे जाते आणि तुम्हाला ही सेवा सांगते किंवा मी स्वतः तुमच्या शॉपमध्ये येऊन सेवासुद्धा करत असते. पण माझ्याकडे वेळ असणं गरजेचं आहे बरं का, कारण तुम्ही उद्या म्हणाल की आता आमच्या आजच घरी या, असं शक्य नाहीये. तर बघा आता हे ताट घेतले, मला क्लोजअप दाखव. आता ह्याच्यावरती बघा मी गंध लावलाय, हळदी कुंकू लावलंय. आता ह्याच्यावर तुम्हाला खूप सगळे पैशाचे नाणे ठेवायचे आहे, जेवढे दहा पाच रुपये. बघा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. आता काही जर म्हटले एवढे कॉईन नाही आहेत, काही हरकत नाही, तुमच्याकडे जेवढे असतील दहा वीस तीस, पण हे कसं हे आमचे कॉईन जे आहेत ते जवळपास दोन वर्षापासून असेचे असेच आहेत, कारण ते पैसे खर्च नाही करायचे, कारण त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते, आपल्या व्यवसायाची सकारात्मकता असते आणि यश सक्सेस असतं. आता त्याच्यावरती बघा हा पॅरेट स्टोन, जो पॅरेट स्टोन आहे त्याला तुम्हाला अफर्मेशन, त्याला सांगावं लागतं की माझा व्यवसाय आज जरी तुमचा दहा हजार होत असेल तरी सांगा माझा आजचा व्यवसाय वीस हजार झालाय. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा मंत्राचं पठण करत ह्या पॅरेट स्टोनला बघा तुम्हाला जसा प्रॉब्लेम, जसं की आर्थिक लयच प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला एकशे आठ वेळा, कमी असेल अकरा वेळा, एकवीस वेळा. पण अकरा एकवीस एकशे आठ किती वेळा तुम्ही ह्याला ऍक्टिव्हेट करा, पण रोज करणं गरजेचं आहे. शॉपमध्ये बघा ह्या पैशावरती तुम्हाला हा ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा रोज क्वार्ट्ज जो आहे तो कस्टमरचे आपले नातेसंबंध चांगले. आता कसं कस्टमर एकदा शॉपमध्ये आला की पुन्हा येत नाही असं बऱ्याचदा होतं, कारण तो कस्टमर स्टॉप होतो. कस्टमर पुन्हा आला पाहिजे किंवा तुमचा रेफरन्स दिला पाहिजे ह्यांच्याकडे छान साहित्य मिळतं, फरशी चांगली मिळते. त्यामुळे कस्टमरचे आपले नातेसंबंध चांगले ठेवण्यासाठी, पती पत्नींचे नातेसंबंध चांगले ठेवण्यासाठी हा रोज क्वार्ट्ज काम करतो. तर ह्या साईडला रोज क्वार्ट्ज ठेवायचा. आता तुम्हाला की हा का हा ग्रीन झेड आहे, हा लकी अंक आहे, सक्सेसफुल तुमचा बिझनेस करतो. ह्याला पण ऍक्टिव्हेट आहे बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ह्याला ऍक्टिव्हेट करायचा. ह्याला रोज क्वार्ट्जला पण ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर बघा हा सुद्धा बघा हा सुद्धा ग्रे म्हणजे आपला पॅरेट आहे, पण ह्याच्यावर सुद्धा लकी अंक आहे. तर हा सुद्धा तुम्हाला ह्याच्यावरती ऍक्टिव्हेट करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः असं ह्याच्यावर बघा हे असे कॉईन ठेवायचे आहेत. तसंच बघा माता लक्ष्मीला प्रिय मोती आहेत, तुम्ही दोन अकरा दहा मोती, हे दहा मोती आहेत. मोती सुद्धा तुम्ही ह्याच्यावर ठेवू शकता बरं का तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, कारण मोती सुद्धा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. तर आता बघा लाल फुलं शक्यतो आमच्या आज आलेली नाहीयेत किंवा मी आणली नाहीत, पण तुम्ही लाल फुलच व्हायचं आहे तर हे पांढरं फुल आहे बरं का. हे बघा मी कुंकवात बुडवते, कारण लाल फुल हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे गुलाबाचं लाल फुल किंवा दादा शक्य झाल्यास गजरा मिळाला ना, शुक्रवार मंगळवार गजरा पण तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणी तुम्ही ठेवा, कारण त्यांना गजरा प्रिय आहे, सुगंधी. तर अशा प्रकारे बघा ही सेवा तुम्हाला करायची आहे तुमच्या शॉपसाठी. तर तुम्ही जवळून बघू शकता, पुन्हा पुन्हा तुम्ही येता शॉपला, अनुभव बघता, पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ माहिती नसतात. त्यासोबत बघा एखादी छोटीशी लक्ष्मीची मूर्ती पितळेची, चांदीची किंवा जशी असेल तशी तुम्ही तुमच्या सेवेमध्ये ठेवू शकता. हळदी कुंकू सुद्धा लावू शकता. हे बघा नसेल मूर्ती तर फक्त फोटो पण चालतो. जसं तुम्हाला सेवा करणं शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकता. तर दादा एवढ्या लांबून आलेत बेळगाववरून, तर दादांना ही सेवा दाखवली आणि हे ऍक्टिव्हेट केलेले स्टोन आम्ही दादांना देणार आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः. दादाचा व्यवसाय खूप खूप मोठा होऊ दे आणि दादा बेळगाववरून अनुभवासोबत आपल्या शॉपला येऊ देत. अशी एक पॉझिटिव्हिटी रोज द्यायची दादा. श्री महालक्ष्मी देव्ये नमः. तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये खूप खूप यश मिळू दे आणि तुम्ही माझ्या शॉपला अनुभवासोबत ताईंना घेऊन याल. आता सध्या मित्राला आणलं हो आणायचं, या बरं तुम्हाला गंध लावते. तुमची सुद्धा प्रगती तुमच्या सगळ्या चांगल्या. नको नको दादा नको, श्री स्वामी समर्थ. नको ना नको, पाया नको.
कळलं? एवढं दूरून आले. कसं असतं की लेडीजना सगळ्यांना माहिती आहे, ताईंना माझे व्हिडिओ बघतात, पण जेंट्स वर्ग आहे त्यांना व्हिडिओ बघायला वेळ नसतोय. मग ते फक्त अनुभव रिव्ह्यू बघतात आणि म्हणतात की ताईंकडे जायचंय. मग त्यांना जर पूर्ण माहिती नसेल तर मग त्यांना कसं करायचं हे नाही समजत. त्यामुळे हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी वेळात वेळ देऊन मी केला आहे. त्याबद्दल तुम्ही अनुभव आणि मी जे सांगितले फॉलो करायचं. रोज अत्तर लावायचं, ओम शु शुक्राय नमः. कारण तुम्ही म्हणताय ना की दुकानात कस्टमर एकदा आले की परत येत नाही दोन दोन महिने. ओम शु शुक्राय नमः ह्या मंत्राचं पठण रोज करायचं एकशे आठ वेळा. तुमची खुर्ची असेल बसायची, मग खुर्चीला काय करायचं, थोडंसं अष्टगंध घ्यायचं, हळद मिक्स करायची, गुलाबजल, पवित्र जल आणि स्वस्तिक काढायचं मंगळवार, गुरुवार, शुक्रवार. आणि खुर्ची बसले ती माता लक्ष्मीचं स्मरण अकरा वेळा तर करायचं. तुमचे गुरु कोणी आहेत? स्वामी, दत्तगुरु. कशाची सेवा होती घरात?
हा मल्हार.
हा
मल्हार.
हा का? मग त्यांचा अभिषेक वगैरे होतो? त्यांचा अकरा वेळा नामस्मरण करायचं, अकरा वेळा माता लक्ष्मीचं. आणि आपल्या ठिकाणी पावित्र्य पाळायचं कामाच्या, नॉनव्हेज वगैरे अशा गोष्टी नको. कामगार सुद्धा टिफिन तुम्ही खात नाही, पण निगेटिव्हिटी म्हणजे धंदा म्हणजे लक्ष्मी आपली.
आम्ही खातच नाही. नाही, आमच्या ज्या एरिया आहे ना त्या एरियामध्ये चालतच नाही.
हा हम्म बरं आहे. पण आणि तुम्ही दुकान उघडले की तुपाचा दिवा इकडे एक आणि इकडे एक, दोन ठेवायचे. आणि लक्ष्मीचं आणि संध्याकाळी पण दिवा अगरबत्ती लावायची सकाळ आलं की. फक्त तुम्ही असं करा, खुर्ची बसून माता लक्ष्मीचं स्मरण करा अकरा वेळा. म्हणजे माता लक्ष्मी म्हणजे काय, धन असतं, पैसा असतो. त्यामुळे प्रत्येकाच्याच या आयुष्यात अडचणी आहेत, पण तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि मला अनुभवासोबत भेटायला यायचं परत. ठीक आहे.